नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. दोन दिवस झाले व्हिडिओ टाकण्यात नाही आला, काही प्रॉब्लेम असल्यामुळं, अडचण असल्यामुळं नाही टाकू शकलो मी. तर आता थंडी खूप सुटलेली आहे मित्रांनो. थंडीचं प्रमाण चार पाच दिवसामध्ये खूप वाढलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला आपली पण आणि शेळ्यांची पण खूप काळजी घेणं गरजेचं आहे. कारण ह्या थंडीमध्ये बकरी बेजार करते हुसका. थंडीमध्ये जास्त पिल्लांची आणि शेळ्यांची काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आलेलो आहे आणि उन्हाला थोडं बकरं सोडलेत. उन्हाला कसं सकाळ सकाळी थंडीचं वातावरण असल्या उन्हाच्या तिरंबीला जशी सोडले म्हणजे त्यांना पण ऊर्जा भेटते. ते आता कसं आहे, तुरीचं हे असल्यामुळं, शेतात तुरी असल्यामुळं जवळ तुरी झाडं ते बकरं तिकडंच पळतायत. बस हे बघा, हे बकरं आपले बस. तर अशा पद्धतीनं आता सोडलेले आहेत त्यांना. तर मित्रांनो, ह्या थंडीच्या वातावरणामध्ये आपल्याला शेळ्यांची आणि पिल्लांची जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. कारण की ह्या थंडीमध्ये जर जास्त आपण जर त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं तर ते आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. कारण की यांना इतक्या लवकर सोडायचं पण नाही बाहेर, जेणेकरून जोपर्यंत ऊन पडत नाही तोपर्यंत बाहेर यांना काढायला जमत नाही. कारण थंडीचं प्रमाण जास्त आणि हवा असल्यामुळं यांना जर सपका बसला थंडीचा तर शंभर टक्के आजारी पडू शकतात. सर्दी होऊन सर्दीपासून निमोनिया होऊ शकतो. त्याच्यामुळं आपल्याला ह्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. जेणेकरून जोपर्यंत सूर्यनारायणाचं आगमन होत नाही तोपर्यंत आपण यांना म्हणजे आपलं जे शेड आहे त्या शेडच्या बाहेर काढणं नाही काढायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जास्त जर तुमच्या शेडमध्ये उभं म्हणजे थंडाचं प्रमाण जास्त असलं तर तुम्ही तिथं शेकोटी करू शकतात एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या लोखंडी आपल्या जे जे आसन समजा टोपलं असलं, डब्बा असला तर त्याच्यामध्ये तुम्ही शेकोटी करून एक भुसकट टाकून म्हणजे रात्रभर जे दुप्पट निघन त्या दुपटापासून जी ऊर्जा मिळतात शेळ्यांना बकरांना ते रात्रभर टिकून राहते मित्रांनो धुपणापासून. त्याच्यामुळं ते पण एक चांगल्या प्रकारचं शेळ्यांसाठी आहे, पिल्लांसाठी शेळ्यांसाठी ऊर्जा आहे. नाहीतर मग जर लाईट जवळ असली तर आपण लाईटाचा पण उपयोग करू शकतो. चांगल्या व्होल्टचे लाईट जर लावले एक दोन तर त्याच्यापासून पण ऊर्जा मिळते शेळ्यांना. अशा पद्धतीनं नियोजन करणं गरजेचं आहे. हे बघा बकरं कसे पळत आहेत चरायसाठी, सकाळी सोडलेले आहेत. सकाळ सकाळी जरा वातावरण फ्रेश राहतं, चरतेत बकरं, बघू शकता तुम्ही. आणि जेवढं सकाळची किरण त्यांच्या अंगावरती पडतील तेवढे चांगले आहेत माणसासाठी पण आणि शेळ्यांसाठी पण बकरांसाठी पण चांगला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करणं मित्रांनो, जेणेकरून आपली शेळ्या आजारी पडणार नाही. आणि दुसरी काळजी म्हणजे आपल्याला गोठा स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. जास्त ओल नाही पाहिजे गोठ्यामध्ये, शेडमध्ये. तुमच्या ओल जर असली तर वरची थंडी आणि खालून ओला असल्यानंतर जास्त बिमार पडण्याची शक्यता जनावरांमध्ये असते. त्याच्यामुळं तुम्ही त्याची पण काळजी घ्या, जेणेकरून वारंवार एकाच ठिकाणी जास्त वेळ शेळ्यांना पिल्लांना ठेवू नका, कारण ते जास्त घाण करतील. त्याच्यामुळं त्यांना थोडं वेगवेगळं बांधण्याचे प्रयत्न करा. हस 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 हस. हे पिल्लं अशी आहेत, जिकडं जायचं नाही तिकडं अगोदर जातात. हस हस हाणलं की तिकडं बा वेळोवेळ परत तिकडेच येतात ते. पिल्लांची खूप काळजी घ्यावी लागते मित्रांनो थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये, कारण की पिल्लावर जास्त अटॅक येतो. कारण की हे पिल्लांचा जीव लहान असतो आणि यांना जर सर्दी झाली तर सर्दीपासून निमोनिया होऊन पिल्लं दगावले जातात. हा, त्याच्यामुळं आपल्याला पिल्लांची पण काळजी जास्त घेणं, जेवढी ऊर्जा तुमच्या शेडमध्ये राहील तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. हस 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 हस. तर अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करणं आहे मित्रांनो. आणि तुमच्या शेडला जर बाजूना पत्र शेड काही जर केलेलं नसलं, तुम्ही पत्राच्या नसले तर तुम्ही पोते लावू शकता किंवा काहीतरी त्याला आडोसा म्हणून लावू शकतात. कारण कसं आहे की थंडी त्याच्यामध्ये जेणेकरून हवा शिरली नाही पाहिजे शेडमध्ये, ते असं अशा पद्धतीनं आपल्याला ते नियोजन करावं लागणार आहे. हस हस.
तर मित्रांनो, आता माझा तर समजा गोठा याने बांधलेला आहे, त्याच्यामुळं मला काही अडचण नाही सिमेंटचं. तिथे एवढं थंडीचं प्रमाण कमी आहे, समजा थंडी नाही एवढी, पण तरी पण मी आता रात्री पण शेकोटी करून ठेवली होती, म्हणजे थोडं धूप करून ठेवलं तर आज पण ठेवणार आहे. कारण जेवढं थंडीचं प्रमाण जास्त आहे त्यावेळेस असं करायला करणं गरजेचं आहे मित्रांनो. जेवढी ऊब राहीन तेवढं आपली जनावरं पण म्हणजे त्या बिमारीपासून वाचू शकतात, सर्दी होणार नाही, याची काळजी आपल्यालाच घेणं आहे. हस हस बस. हे आता हे ह्या महिन्यामध्ये जास्त थंडी असतीच मुद्दाम, त्याच्यामुळे म्हणलं चला हा व्हिडिओ टाकून द्यावा एक. चार पाच दिवस झाले, म्हणजे दोन तीन दिवस झाले बघा मी व्हिडिओ टाकला नाही, काही कारणामुळं नाही टाकला. कसं आहे मित्रांनो, परिस्थिती पण बिकट आहे आपली. हा मोबाईल पण परेशान करू राहिला मला, व्हिडिओ टाकण्यासाठी हँग होऊ राहिला वारंवार. पण आता विलाज नाही त्याला, दुसरा मोबाईल घ्यायचा म्हणलं पंधरा ते वीस हजार रुपये लागतात आणि तेवढं परिस्थिती आपल्याकडे सध्या म्हणजे कापूस विकणं बाकीचं आहे. ज्यावेळेस आपण कापूस विकू त्यावेळेस बघू थोडं चांगल्या क्वालिटीचा मोबाईल घेऊन मगच चांगल्या कामाला आपण सुरुवात करू. सध्याचं चाललं आहे आता असंच. तर काळजी घ्या मित्रांनो, तुमची काळजी घ्या, पिल्लांची काळजी घ्या, शेळ्यांची काळजी घ्या. कारण तुम्ही पण जेवढं सर्दीपासून स्वतःचं संरक्षण करतो तेवढं बिमारीपासून पण म्हणजे सर्दी होणार नाही अशा पद्धतीनं नियोजन करा तुमचं पण, शेळ्यांचं पण. तर असेच भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनला ऑल करून ठेवा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ येतील हे तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.